Hello, good morning. तर आमच्याकडे आहे ना आज खूप मोठा किस्सा झालेला आहे. सकाळी सकाळी टेन्शन वाढले. काय झालं, आम्ही ना साड्या ऑर्डर केल्या होत्या. कशावरून केल्या होत्या?
ॲमेझॉन.
ॲमेझॉनवरून. म्हणजे मी नव्हत्या केल्या, वैष्णवीने केल्या होत्या तिच्या आत्यासाठी. मी तर स्वतःच विकते साड्या, त्याच्यामुळं माझा आहे ना शक्यतो ऑनलाईनवर जास्त भरोसाच नाही आहे, कारण का खूप फसवेगिरी असते. तर इतक्या सुंदर अशा साड्या केल्या होत्या.
हॅलो. हा, तुम्ही शिंगाड्यांचे पार्सल दिलं ना, ते मला पार्सल रिटर्न करायचं होतं.
तर ती बघा, पार्सल दिलेलं होतं आणि रिटर्न करायचं आता. हां, तर साड्या आत्ता अतिशय वापरलेल्या आणि जुन्या साड्या आलेल्या आहेत.
ॲपमधून नाही होत ना, म्हणून तर दोन मिनटं तुम्ही वापस आल्यास खराब आले ऑर्डर, दुसरंच आले काहीतरी, काय करावं लागेल?
ते तुम्हाला ऑर्डर चेक करावं लागेल, ते ऑर्डरमध्ये करावं लागेल, तसं नाही होणार ते.
अरे यार शिट, मी तुम्ही होते तेव्हाच करायला पाहिजे होतं नेमकं.
कारण की ते कशावरून केलं तुम्ही?
एक साईड आहे इंस्टाग्रामची, त्याच्यावर पण ॲमेझॉनच्या याच्यातून केलं होतं बा, असं आलं होतं.
हा का? आता ते माय मी बी मागं नाही पाहिलं ते, त्याच्यामधून कधी कधी निघायला चांगलं, कधी कधी नाही.
हां,
डायरेक्ट वापरलेल्या जुन्या साड्या.
मग असं हा वापरलेला जुने आपण फेकून नाही देते का, जसं आलंय वस्तू.
हा, मग बघा आता त्याला रिटर्न झालं ठीक आहे, नाही तर मग काय ऑप्शन नाही काय.
हा हो ना, मला वाटलं काय होईल का असं, नाही का नाही घेतलं म्हणून असं पार्सल.
हे बघा, हे एक आहे.
ते डिनर झालं तुम्ही काम करायचं.
काय केलं असतं आता, माझे एवढे पैसे जातील माहिती आहे का?
दोन मिनिटं. हा, बोला ना.
काय?
हा बोला,
बोला.
काय करू शकतो का आता?
त्याला ना तुम्हाला त्याच्यावरती ऑर्डर बघावं लागेल, ते ऑर्डर जर भेटली ना तर मग जमत नाही.
आहे ना माझ्याकडे ते याचं हे सगळं
काय ओपन करा बरं.
ऑर्डरची माय. दोन मिनटं. हा,
ओ ओ ओ ओ ओ. तर बघा आता ती आहे ना साड्या वगैरे त्या रिटर्न करणार आहे. तिच्या आत्याच्या साड्या आहेत त्या, आणि तिला खूप टेन्शन आलेलं आहे.
अहो त्यांनी म्हणजे मी याच्यावर या व्हॉट्सअपवरून ना हे केलं होतं, ऑर्डर दिली होती व्हॉट्सअपवर, त्यांनी त्याच्यामध्ये तुमचं नमूद केलेलं आहे रिटर्न पॉलिसी आहे.
अशा वापरलेल्या साड्या कोणी देतं का? बघा बरं, आपण विश्वास ठेवतो आंधळा. ऑनलाईन खूप भारी भेटतं आणि खूप स्वस्त भेटतं आणि एकावर एक फ्री अशा काहीतरी लालच देतात आणि डायरेक्ट फसवेगिरी करतात कस्टमरची.
आता काय करू, माझं बरोबर पैसे पडले, तुम्ही त्यांना पैसे दिले का पुढे?
त्याच्यामुळे ना घेताना खूप विचार करून घ्या.
काय खरं नाही, बघायला पाहिजे.
तुम्हालाही घ्यायचं असेल तर मी तुम्हाला आहे ना त्या साड्या डायरेक्ट डाग पडलेले आहेत आणि यूज केलेल्या ज्या जुन्या साड्या आपण टपावालीला वगैरे देतो ना, तशा पद्धतीच्या साड्या आलेल्या आहेत.
ठीक आहे, आता बघू काय करावं.
आणि रिटर्न करायची प्रोसेस तिने कसं ते कोणती साईड होती त्याच्यावरून घेतलेलं होतं.
फोन पण उचलत नाही.
तर तुम्ही अशी चूक नका करू आमच्या तिने केली. मी तर कधी घेतच नाही ऑनलाईन, कारण का माझ्याकडे साड्याच विकायला असतात, त्याच्यामुळं मला साड्यांची बऱ्यापैकी हात लावला तर आपल्याला कपडा कळतो, क्वालिटी कळते. आणि असं जर अंदाजे घेतलं तर मग असं होतं बघा. तर आज झालेले आम आम्ही कधीच नाही फसत, पण आज फसलो. हाय हॅलो, तर मी आहे ना गावात आली होती लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायला, आणि ना अचानक मैत्रिणीची माझी भेट झाली. तर इतका आग्रह केलेला आहे तिने, तर भेटा माझ्या मैत्रिणीला. हे बघा, हां, नाव सांग बाई तुझं.
नमस्कार. सुलक्षणा विजय कदम.
हां, तर सुलक्षणा नाव आहे. नाव कोणाला आवडलं नक्की कमेंट करायचं आहे. बघा किती अनोखं नाव आहे, म्हणजे शक्यतो कोणाचंच नसतं, मस्त नाव आहे तिचं. तर आम्ही खूप जीवाभावाच्या मैत्रिणी आहेत दोघी. तर फ्रेंडशिप डे जो झाला ना तेव्हा मला तिचा आवर्जून फोन आला होता आणि आत्ता जास्त आग्रह केल्यामुळे मी, मला खूप काम आहे घरी, तुम्हाला तर माहिती आहे, तरी पण मी आले वेळात वेळ काढून. तर बघा तिचं घर बघा मस्त सजवलेलं आहे. तिच्याही मुलीचं लग्न झालं आहे. आणि ही बघा ही त्यांची फॅमिली फॅमिली आहे, दोन मुलं आहेत, मिस्टर आणि. तर मला पाणी आणलेलं आहे, तुम्ही पण या पाणी प्यायला, तू पण पी.
घे घे.
तर आता चार वाजलेले आहे, घरचे वाट बघत असतील बरं का. आणि बघा इकडं पण घर आहे. देवारा मला खूप आवडतो, किचन तर वैष्णवीला खूप आवडलेलं यांचं. हे बघा किचन आणि हे बघा देवघर बघा कसं मस्त एकदम फ्रेश वाटतं असं बघितल्यावर.
नवनाथाची पोथी लावलेली.
पोती लावलेली आहे नवनाथाची.
नवनाथाची.
आणि किचन बघा बॅक साईडला किती सुंदर किचन आहे, मोठं पण आहे आणि मस्त वाटतं असं किचन.
पैसे पैसे.
हां एक नंबर. हे मक्याचं काय केलं?
अगं बाहेर टाकलेलं होतं मी ते ना, त्याच्यातून का थोडं ऊन पडलं होतं ना आज, बाहेर टाकले.
हां हां तर हे बघा आता थोडीशी बसते मी, आम्ही गप्पा बिप्पा मारतो आणि मग मी घरी मला सोडवणार पण आहे. आली जर गाडी आमची तर मग मी गाडीत पण जाईल घरी. तर माझा चहा नाश्ता सगळं माझ्या मैत्रिणीने केलं आणि मग आम्ही दोघींनी ना थोडंसं गप्पा मारल्या, थोडंसं फोटोशूट केलं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगायचा आहे आणि ऑनलाईन साडीच्या प्रतिक्रिया पण कळवा.